नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कुकरमध्ये झटपट असा मिक्स्ड व्हेज पुलाव करणार आहोत. चवीला तर अगदी अप्रतिम असा हा पुलाव आपला इथे तयार होणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्या आपल्याला ज्या आवडतात त्या आपण घालू शकतो. तर इथे मी गाजर, मटार, फरसबी घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन मोठे टोमॅटो आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला यामध्ये या व्यतिरिक्त आणखीन काही तुमच्या आवडीच्या भाज्या शिवाय बटाटासुद्धा ॲड करायचा असेल तर करू शकता. आता इथे आपल्याला सगळ्यात आधी तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. तर इथे दीड वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. हा बासमती तांदूळ आहे लांब दाण्याचा, तर तो दीड वाटी घेतला आहे मी. आता हा स्वच्छ तीन वेळा पाण्याने मी धुवून घेणार आहे आणि नंतर आपल्याला हा भिजवून घ्यायचा आहे तांदूळ. तर कमीत कमी अर्धा तास तरी भिजवणं गरजेचं आहे. अगदीच तुमच्याकडे वेळ कमी असेल तर पंधरा वीस मिनिटं तरी भिजवून घ्यावाच लागणार आहे. तर आता मी तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता तांदळाच्या वर पाणी येईल इतपत पाणी यामध्ये घालून बाजूला ठेवूयात. कुकरमध्ये आपण हा राईस करतोय, त्यामुळे कुकरमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल तापलं की एक चमचा जिरं जाईल. जिरं फुललं की यामध्ये मी उभा चिरलेला हा कांदा घालते. तर अर्धा कांदा मी उभा चिरून घेतला आहे. तो यासाठी की आपण बऱ्याचदा राईसमध्ये म्हणजे पुलाव किंवा बिर्याणीमध्ये बरिस्ता म्हणजे तळलेला कांदा जो असतो तो घालतो. तर इथे आता मी वेगळा असा तळून घेणार नाही आहे, तर याच तेलामध्ये मी हा कांदा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत परतवणार आहे. तर इथे आता हलका ब्राऊन रंग आलेला आहे. आता या स्टेजला खडे मसाले घालणार आहोत यामध्ये. तर दीड इथे मी तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत, एक इंच दालचिनीचा तुकडा, सात ते आठ काळी मिऱ्या, एक हिरवी वेलची, दोन लवंगा एवढं मी इथे आपलं खडा मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी दोन बारीक चिरलेले कांदेसुद्धा घालून घेते. आता हे सगळं आपण तेलावर व्यवस्थित परतवून घेऊया. आता काय होणार आहे, जो बारीक चिरलेला कांदा आहे तो आपल्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर हे बघा, आणि जो उभा चिरलेला आहे त्याला डार्क ब्राऊन रंग आलेला आहे. आता यामध्ये एक चमचा मी आलं लसूण पेस्ट ॲड केले, तीसुद्धा तेलावर मिनिटभरासाठी परतवून घेते मी. त्याचबरोबर दोन टोमॅटो जे आपण बारीक चिरले आहेत ते सुद्धा इथे घालून घेते. आता टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ घातले, मीठ घालून घेते. आता हे सुद्धा छान परतवून घेऊन इथे मी दोन मिनिटांसाठी ना फक्त टोमॅटो वाफवून घेण्यासाठी झाकण वरचेवर ठेवते इथे. तर बरोबर दोन मिनिटांनी इथे आपला आपण बघूयात टोमॅटो आपला छान असा गळला गेलाय, नरम झालाय, पाणी सुटलंय बघा टोमॅटोला, म्हणजेच टोमॅटो आपला नरम झालेला आहे. एकदा फक्त परतवून घेते. आता यामध्ये जातील आपले ड्राय मसाले. तर सगळ्यात आधी पाव चमचा हिंग घालूयात, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आपलं नेहमीचंच, आणि अर्धा चमचा इथे मी लाल काश्मीरी पावडर घेतले, त्याने कलर खूप छान येतो. आणि दोन चमचे इथे एव्हरेस्टचा मी बिर्याणी मसाला वापरते. मसाले जळू नयेत म्हणून दोन चमचे पाणी घातले. तर एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला ना खरंच खूप छान आहे, त्याने खूप सुगंधही त्याला खूप छान येतो आणि चवीलासुद्धा खूप भन्नाट असा आपल्या राईसला याची चव येते. पुलाव, बिर्याणी जे काही बनवणार असाल त्याला खूप छान चव येते. तर इथे आता सगळे मसाले मी छान तेलावर परतवून घेते. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना. आता पुन्हा एकदा फक्त परतवून घेते आणि आता यामध्ये जातील आपल्या सगळ्या भाज्या, ज्या कट करून आपण ठेवलेल्या भाज्या त्या यामध्ये घालून घेते मी. त्यासुद्धा व्यवस्थित या मसाल्यांबरोबर मिक्स करून घेऊया. भाज्या छान कोट होतील अशा इथे मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर इथे आता या भाज्यासुद्धा मी थोड्याशा वाफवून घेणार आहे. अर्थात आपल्या राईससोबत त्या भाज्या शिजून निघतीलच, पण तरीसुद्धा एक दोन ते तीन मिनिटांसाठी वरचेवर इथे कुकरचं झाकण ठेवून ह्या भाज्या मी फक्त वाफवून घेते. तर आता इथे व्यवस्थित अशा ह्या मिक्स करून घेतल्यात भाज्या मी आणि इथे आता मी कुकरचं झाकण फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून घेणार आहे. तर आता भाज्या आपल्या मिक्स झालेल्या आहेत आणि आता इथे मी हे कुकरचं जे झाकण आहे ते अलगद इथे वरचेवर लावून घेते मी. अजिबात लॉक करणार नाही आहे, आपल्याला शिट्टी काढायची नाही आहे. तर इथे फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी मी झाकण ठेवलेलं आणि एक वाफ फक्त दिली भाज्यांना आपल्या. पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि आता इथे आपण जे तांदूळ भिजवून घेतलेले ते यामध्ये घालून घेऊयात. तर एकदा फक्त भाज्या अशा मिक्स करून घेतल्यात आणि जे तांदूळ भिजवलेले आहेत इथे मी अर्धा तास हा तांदूळ भिजवून घेतला, त्यामुळे मस्त तांदूळ भिजला गेला इथे. तर त्या भाज्या सगळ्या मी इथे आता मिक्स करून घेऊयात. भाज्या आणि तांदूळ सगळे तांदूळ घालून घेतलेत यामध्ये आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. घाई अजिबात करायची नाही आहे, नाही तर तांदूळ आपला तुटू शकतो. तर इथे हलक्या हाताने हे मिक्स करून घेते मी भाज्या आणि तांदूळ. तर इथे आत्ताच किती अप्रतिम असा हा रंग दिसतोय बघा, मस्त असे कलर सगळे उठून दिसतायत आपल्या पुलावचे. राईस, मसाले आणि त्या वेगवेगळ्या कलरच्या भाज्या. तर इथे छान असं भाज्या मी मिक्स करून घेतल्यात. आता पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं, आपण जितके तांदूळ घेतले त्याच्या डबल नेहमी पाणी कुकरमध्ये घालतो आपण. मग तुम्ही वाटी घ्या, पेला घ्या, ज्या वाटीने आपण तांदळाचं मेजरमेंट घेतलेलं आहे त्याच वाटीने डबल पाणी घालायचं आहे. तर इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलेला, त्यामुळे तीन वाट्या इथे मी पाणी घातलेलं आहे. तर आता मिक्स करून घेते.
फार पाणी घालायचं नाही, नाहीतर राईस चिकट होऊ शकतो, सुटा सुटा भात आपला होणार नाही. तर इथे आता मी बरोबर डबल असं पाणी घातलेलं आहे, दीड वाटीला तीन वाट्या इथे पाणी घातलेलं आहे. आता वरनं भरपूर सारा पुदिना आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर इथे घालून घेऊयात. हे घालणं गरजेचं आहे, याने सुद्धा आपल्या पुलावची चव अगदी दुपटीने वाढते, त्यामुळे पुदिन्याची पानं आवर्जून घाला इथे. तर आता मिक्स करून घेऊयात पुन्हा. तर इथे सगळे पदार्थ असे मी छान हे एकजीव करून घेतलेले आहेत. आणि आता लागलीच आपण कुकरचं झाकण लावणार नाही आहे. तर इथे आता आधी मी एक अशीच उकळी येऊ देणार आहे आणि नंतर आपल्याला शिट्ट्या काढायच्या आहेत. तर इथे आता मिक्स करून घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ जाईल. मगाशीसुद्धा आपण मीठ घातलेलं, त्यामुळे इथे आता मी दीड चमचे मीठ घातलेलं आहे. तर इथे आपल्याला मीठ चेक करण्याची पण म्हणजे वेळ मिळू शकतो मध्ये, कारण आपल्याला एक उकळी आपण जी काढणार आहोत ना त्या दरम्यान आपण चाखून पाहू शकतो आणि तेव्हा आपल्याला मिठाचा अंदाज आपण घेऊ शकतो. कमी मीठ असेल तर थोडंसं आपण इथे ॲड करू शकतो मीठ. तर इथे बघा छान उकळी आलेली आहे भाताला आपल्या. पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते आणि सगळ्यात शेवटी इथे आता आपल्याला झाकण लावण्याच्या आधी तूप घालणार आहोत आपण. तर तूप घातल्यावर आपण इथे ते मिक्स करणार नाही आहोत, फक्त वरनं असं दोन चमचे तूप मी सोडणार आहे राईसवर आपल्या. आणि लागलीच आपण कुकरचं झाकण लॉक करून घेणार आहोत, कुकर लावून घेणार आहोत, आपण बंद करून घेणार आहोत. तर इथे आता पाच मिनिटं मी लो फ्लेमवर फक्त आतल्या आत तो वाफ होऊ द्यायची, वाफ येऊ द्यायची त्याला. आणि नंतर पाच मिनिटांनंतर गॅस फुल करून फक्त दोन शिट्ट्या काढायच्या आहेत, फार शिट्ट्या काढायच्या नाही आहेत. तर इथे मी दोन शिट्ट्या काढून घेतल्यात. कुकर आता माझा थंड देखील झालेला आहे. कुकर उघडून पाहूयात आपण. आणि हा मस्त असा आपला राईस इथे तयार झाला आहे. मिक्स्ड व्हेज पुलाव इथे छान तयार झाला आहे. तर इथे कुकरमध्ये केल्यामुळे आपल्या भाज्या सगळ्या वर आल्यात, तर त्या इथे आता आपण मिक्स करून घेऊया. तर तांदूळसुद्धा बघा किती छान असा लांबलचक मस्त असा सुटा तांदूळ झालेला आहे. आणि शक्यतो ना फोर्कने इथे असा साईडने सोडवून घ्यायचा आहे, म्हणजे तांदूळ तुटत नाही. तर हे बघा मस्त असा आपला इथे हा पुलाव तयार झालेला आहे. अगदी प्रत्येक दाणा छान तांदळाचा शिजला गेला आहे, लांबलचक असा दाणा आपला फुलला गेला आहे. आता राईस आपला तयार आहे, तोवर आपण पटकन एक ना कोशिंबीर करून घेऊया. साधीच कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर करतोय. तर इथे अर्धी काकडी आणि अर्धा कांदा इथे मी घेतलेला आहे, मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये अर्धी वाटी दही घातलं आहे मी, अगदी बेसिक कोशिंबीर आहे ही, मिक्स करून घेऊ. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूयात, अग हॉटेलमध्ये सुद्धा आपल्याला पुलाव किंवा बिर्याणीसोबत पातळशी अशी कोशिंबीर दिली जाते, पण इथे मी अगदी पातळ करणार नाही आहे. अगदी इथे तीन ते चार चमचे इथे पाणी घातलेलं आहे मी. मिक्स करून घेऊयात आणि मस्त अशी इथे आपली कोशिंबीर तयार झाली. पुलावही रेडी आहे, कोशिंबीरही रेडी आहे. सर्व करून घेऊयात. तर इथे हा बघा मस्त असा पुलाव, हा काय दिसतोय पुलाव आपला. तर इथे छान असा एक एक दाणा बघा कसा मोकळा झाला आहे तो राईसचा आपल्या, आणि छान फुलला गेला आहे राईस. तर इथे छान राईस मी सर्व करून घेतला आहे पुलाव, त्याचबरोबर कोशिंबीर आणि चवीला आपलं लोणचं नेहमीचं. आणि पुलाव म्हटला की पापड हा आलाच, पापडाशिवाय अधुरा असतो पुलाव. तर मस्त असा पापड इथे मी केलेला आहे आणि इथे परिपूर्ण असं आपलं हे ताट तयार आहे. अगदी भारी लागतो हा पुलाव चवीला. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त व्हिडिओ बघून पुढे जाऊ नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.